नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 2 डिसेंबर. 2 डिसेंबरचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहतोय. रोज मित्रांनो 20 प्रश्न आपण घेत असतो. कोणतीही परीक्षा असू दे, मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी या उद्देशाने मी सुरू केलेला हा एक उपक्रम आहे, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला चालू घडामोडी हा भाग येत असतो. मित्रांनो, सर्व आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि जर आपण नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, कालचा प्रश्न होता, जेमी बुकर कोणत्या देशाची असून तिने जगातील सर्वात शक्तिशाली महिलांचा पुरस्कार जिंकला आहे? आपण जर पाहायला गेलं त्या अमेरिकाच्या आहेत, हे लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिली एकात्मिक वित्तीय नागरी कोणत्या ठिकाणी विकसित होत आहे? तर मित्र हो, अमरावतीमध्ये ती विकसित होत आहे. आता अमरावती कुठे? आंध्र प्रदेशमध्ये, लक्षात असू दे. पुढे, अमरावती भारताची पहिली एकात्मिक वित्तीय नागरी म्हणजे इंटिग्रेटेड फायनान्शियल सिटी. एकात्मिक वित्तीय सिटी आंध्र प्रदेशाची नव्याने विकसित होणारी राजधानी अमरावती भारतातील पहिली एकत्रित आर्थिक सिटी बनणार आहे. राष्ट्रीय संस्थाचे केंद्र SBI, PNB, LIC, NABARD यासारख्या 15+ राष्ट्रीयकृत बँका व वित्तीय संस्था एकाच ठिकाणी असणार. नोकरी निर्मिती या प्रकल्पामुळे 6500+ थेट रोजगार उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. विकास मॉडेल ग्रीनफील्ड कॅपिटल सिटी म्हणून जागतिक स्तरावर आकर्षक असे मास्टर प्लॅनिंग आणि उद्योग लक्ष कृषी, अन्न प्रक्रिया आणि बागायती क्षेत्रासाठी वाढीव वित्त पुरवठा. पुढे दुसरा प्रश्न, 2026 साठी International Institute for Democracy and Electoral असिस्टन्सचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे ज्ञानेश कुमार, भारताचे निवडणूक आयोगाचे प्रमुख यांची निवड करण्यात आलेली आहे, ज्ञानेश कुमार यांची. ठीक आहे, तिसरा प्रश्न, जावोखीर सिंदरोहो हे कोणत्या देशाचे आहेत ज्यांनी फाईड विश्वचषक 2025 जिंकला? तर ते उझबेकिस्तानचे आहेत. कोणत्या देशाचे मित्र हो? उझबेकिस्तानचे आहेत. ठीक आहे, काही आपण इतर काही भाग बघूया. सरायू वेलपुला सेंट्रल साबियाच्या पहिल्या लीग मध्ये भारताची 26वी महिला ग्रँडमास्टर बनली. दिग्गज रॉजर फेडररला त्याच्या पात्रतेच्या पहिल्याच वर्षी आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये स्थान देण्यात आले. इटलीने स्पेनला हरवून 113वे डेव्हिस कप विजेतेपद जिंकले. मलेशियात झालेल्या सुलतान जोहर कप हॉकी स्पर्धेत भारताच्या ज्युनियर हॉकी संघाने रौप्य पदक जिंकला आणि CAFA nations cup 25 भारताने कांस्य पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, आपण पाहतोय इतर काही भाग. पुढे चौथा प्रश्न, ठीक आहे, होया डेओडायन्सिस नावाची नवीन वनस्पती प्रजाती कोणत्या राज्यात आढळली आहे? तर लक्षात असू दे, अरुणाचल प्रदेश राज्यात आढळलेली आहे. होया डेओडायन्सिस ही नवीन उष्णकटिबंधीय फुलाची वनस्पती प्रजाती भारतात आढळलेली आहे. स्थान विजयनगर, चांगलंग जिल्हा, अरुणाचल प्रदेश. हा परिसर नामदाफा राष्ट्रीय उद्यानाजवळ आहे, जे जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. या शोधामुळे भारताच्या वनस्पती विविधतेत नवीन भर पडली आहे आणि ईशान्य भारतातील समृद्ध जैवविविधतेवर प्रकाश पडतो. ठीक आहे, होया डेओडेन्सिस ही वनस्पती अरुणाचल प्रदेशमध्ये आढळलेली आहे. पाचवा प्रश्न, कोणत्या देशाने प्रति महिला जन्मदर 1.5 पर्यंत वाढवण्यासाठी कर सवलती व कल्याणकारी उपाययोजना प्रस्तावित केल्या आहेत? तर लुथियानिया या देशाने हा प्रस्ताव मांडलेला आहे. सहावा प्रश्न मित्र हो, PM Narendra Modi यांनी प्रक्षेपित केलेल्या भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित व्यावसायिक ऑर्बिटल रॉकेटचे नाव काय आहे? म्हणजे आपला जो पहिला खाजगीरित्या विकसित व्यावसायिक ऑर्बिटल आहे, रॉकेट आहे, तो PM Modi यांच्या हस्ते तो प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. त्याचं नाव काय आहे? विक्रम नाव आहे. काय नाव आहे? विक्रम 1 हे त्याचं नाव आहे. आता विक्रम हे नाव कसं पडलं? विक्रम साराभाई यांच्या नावावर ते पडलेलं आहे. ठीक आहे. PM Narendra Modi यांनी हैदराबाद येथील स्कायरूट एरोस्पेसच्या इन्फिनिटी कॅम्पसचे उद्घाटन केले. याच कार्यक्रमात भारतातील पहिले खाजगीरित्या विकसित व्यावसायिक ऑर्बिटल रॉकेट विक्रम 1 यांचे व्हर्च्युअल अनावरण केले. हे भारतातील खाजगी अवकाश क्षेत्रासाठी मोठे ऐतिहासिक पाऊल मानले जाते. स्कायरूट एरोस्पेसने यापूर्वी नोव्हेंबर 22 मध्ये विक्रम एस हे भारताचे पहिले खाजगी सब ऑर्बिटल रॉकेट यशस्वीरित्या प्रक्षेपण केलं होतं आणि आता प्रॉपरली ऑर्बिटल रॉकेटचं प्रक्षेपण केलंय. विक्रम मालिकेचे नावे वैज्ञानिक विक्रम साराभाई यांच्या स्मरणार्थ ठेवलेली आहे. सातवा प्रश्न मित्र हो, तर 2025च्या लोकनायक फाउंडेशन साहित्य पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर ते काय आहे, वेलामाला सीमम्मा यांची निवड करण्यात आलेली आहे. आता इतर काही पुरस्कार पाहूया. सातवा मानद ऑस्कर पुरस्कार Tom Cruise, Desert Palm Achievement पुरस्कार लिओनार्डो डिकॅप्रियो, दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, बुकर पुरस्कार 25 डेव्हिड सिस्ले, संगीता कलानिधी पुरस्कार 25 RK Ramkumar, Saraswati सन्मान 25 भद्रेश दास, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला, देशभक्त सर्वोत्तम पुरस्कार मेलानिया ट्रम्प, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला, फ्रान्सा शेवियर पुरस्कार थोता थरानी, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार मिशेल बॅचलेट जागतिक शांतता सुरक्षा नेते पुरस्कार Shri Shri Ravishankar, Young Champion of the Earth पुरस्कार जिनाली मोदी, अबेल पुरस्कार 2025 मासाकी काशिवोबावरा, स्टॉकहोम वॉटर पुरस्कार 25 गुंटर ब्लोशन, PV Narasimha Rao पुरस्कार मरणोत्तर डॉक्टर मनमोहन सिंग. लक्षात असू दे. पुढे आठवा प्रश्न, कोणत्या संस्थेने नोव्हेंबर 25 मध्ये सामाजिक बदलांसाठी इम्पॅक्ट राईज इनोव्हेशन सुरू केले आहे? तर IIT खरगपूरने सुरू केलेलं आहे. काही इतर IIT पाहूया. इंडिया पोस्ट पहिले जेनझी थीम पोस्ट ऑफिस स्थान IIT Delhi. वैशिष्ट्य जेनझी साठी खास डिझाईन, आधुनिक डिजिटल फ्रेंडली युवक केंद्रित सेवा. महत्व पोस्टल सिस्टीमचे आधुनिकीकरण आणि विद्यार्थ्यांसाठी सोयी वाढ. पलक्कड केरळ भारताचे पहिले AI आधारित learning app to toes launch IIT Palakkad. उद्देश AIच्या मदतीने विद्यार्थ्यांना वैयक्तिकृत शिक्षण देणे. नववा प्रश्न मित्र हो, 27 वर्षांनी 3 महिन्याच्या तुरुंगवास शिक्षा झालेले जेर बोल्सोनारो कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. तर ते ब्राझील देशाचे आहेत. कुठलचे? ब्राझील देशाचे आहेत. 2019 ते 22 पर्यंत ब्राझीलचे 38वे राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. 25 जानेवारी 2020 चे प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते आपल्या देशाचे. त्यांना लष्करी उठाव करण्याचा कट रचल्याबद्दल आणि ब्राझीलची लोकशाही व्यवस्था उलथून टाकण्याचा प्रयत्न केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलेले आहे. दहावा प्रश्न, जागतिक संगणक साक्षर दिन केव्हा साजरा केला जातो? तर मित्र हो, 2 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. 11वा प्रश्न, भारताने टोकियो येथे झालेल्या डेफ ऑलिम्पिक नेमबाजी मोहिमेचा समारोप एकूण किती पदकासह केला आहे? भारत देशाने एकूण 16 पदकं घेतलेली आहेत. किती? 16 पदकं घेतलेली आहे. ठीक आहे. पुढे 12वा प्रश्न, 2025 चे फिडे विश्वचषक कोणी जिंकला आहे? तर लक्षात ठेवा, कोण जिंकला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, इथे नाव चुकलेलं आहे, चारही ऑप्शन कुठेच नाहीयेत, माझ्याकडून चूक झालेली आहे, लक्षात ठेवा. मी ऑप्शन नंबर 1 देतो, जोखीर सिंदोरोह. जोखीर सिंदोरोह हे त्यांचं नाव आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, जोखीर सिंदरोह, मी तोंडी बोलतोय, असू दे. 13वा, SAESI सुविधा कोणत्या शहरात उद्घाटन करण्यात आले? तर कोणत्या शहरात? तर हैदराबादमध्ये याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
कुठे? हैदराबादमध्ये. पुढे 14वा, जागतिक व्यावसायिक जियू जित्सू है ना, जियू जित्सू चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी कांस्य पदक कोणी जिंकले असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर जिओवोना डी स्किवेरा असं त्यांचं नाव आहे मित्र हो, त्यांनी जिंकलेलं आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढं 15वा प्रश्न, WPL 26च्या लिलावातील सर्वात महागडी खेळाडू कोण आहे? दीप्ती शर्मा आहेत. कोण आहे मित्रांनो? दीप्ती शर्मा आहेत. 16वा प्रश्न, संविधान दिनी राष्ट्रपतींनी संविधानाची डिजिटल आवृत्ती किती भाषांमध्ये प्रकाशित केली आहे? तर मित्र हो 22 भाषांमध्ये प्रकाशित केलेली आहे. किती? 22 भाषा, लक्षात असू दे. 17वा, हॅमर शस्त्र करार भारताने कोणत्या देशाशी केला आहे? तर तो फ्रान्स सोबत केलेला आहे. 18वा प्रश्न, अंडर 19 आशिया कप 25 चे कर्णधार कोण आहे? तर आयुष मेत्रे आहेत, लक्षात ठेवा, मात्रे आहेत. 19वा, मिर्झा एक्सप्रेस नावाने ओळखले जाणारे व्यक्तिमत्व कुणाला ओळखले जातात? तर मित्रांनो मिर्झा रफी अहमद यांना ओळखले जाते. 20वा प्रश्न, जगातील सर्वोत्तम शहरे निर्देशांक 26 मध्ये भारतातील कोणत्या शहराने सर्वोच्च स्थान पटकावले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन आहे मित्र हो नवी दिल्ली, बंगलोर, मुंबई, कोहिमा. आपल्याला उत्तर बघा, आपण जर पाहायला गेलं जगातील सर्वोत्तम शहरात आणि भारतातील कोणत्या शहरात, जगातील म्हटलं जकार्ता लक्षात ठेवा. आणि आपण जर असं पाहायला गेलं तर ह्याचं उत्तर जर आपण लॉजिकली लावलं तरी पण उत्तर आपल्या डोक्यात बसलं पाहिजे. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं मित्रांनो तर ह्याचं उत्तर सिंपलचं आहे, बंगलोर शहर आहे. ठीक आहे, कुठलं शहर आहे मित्रांनो? बंगलोर शहर आहे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न, UNEP global methane status report 25 नुसार मिथेन उत्सर्जनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.